रश्मी इंग्लिश मीडियम स्कूलच्या संस्थापक नीला गुप्ता यांना अविनाशजी सकुंडे आणि त्यांच्या टीमने जो London Book of Records, World Records हा अवॉर्ड दिला गेलेला आहे. मी नीला गुप्ता आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून अभिनंदन करते. नीला गुप्ता या 75 वर्षाच्या आहेत. आज 75वा प्रजासत्ताक दिन आणि तुम्हाला आजच तो जो आहे तो अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करते. नीला गुप्ता ज्या आहेत त्या 1978पासून ही स्कूल चालवतात. सुरुवातीला 5 विद्यार्थ्यांपासून त्यांनी ही शाळा सुरू केलेली होती. आज त्याचा वटवृक्ष बनलेला आहे आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण देणं गरजेचं आहे, त्यांना खूप चांगलं उत्तम घडवणं गरजेचं आहे आणि म्हणूनच रश्मी इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम, उत्तम दर्जाचं जे आहे ते सगळं शिक्षण देण्याचं काम जे आहे ते या स्कूलच्या माध्यमातून त्या करतात. 75 वय असलं तरीसुद्धा तरुणांना लाजवेल अशा पद्धतीचं काम त्या संस्थापक म्हणून शाळेचं करतायत. त्यांच्या शाळेत जर आपण बघितलं तर महिलांना प्राधान्य म्हणून सगळा स्टाफ जो आहे तो महिला स्टाफ जो आहे तो इथं नेमण्यात आलेला आहे. आणि त्यांचं हे जे एकंदरीत काम आहे, कारण अनेक अडचणींवर मात करून ही शाळा चालवणं, ती आत्तापर्यंत सुरू ठेवणं आणि विद्यार्थी वारंवार जे आहेत ते वाढत आहेत, कारण इथला जो रिझल्ट आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं आहे. आणि म्हणूनच अविनाशजी सकुंडे आणि त्यांच्या टीमने सर तुम्ही जो हा अवॉर्ड दिला तो अगदी योग्य व्यक्तीला दिलेला आहे आणि त्यांना या जो काही पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना भविष्यकाळात चांगलं काम करण्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.